बालभारती कथा विश्व. छान अशी कविता आळाशी, हनुमंत चांदगुडे, एकोणावीसशे सत्याहत्तर. प्रसिद्ध कवी व गीतकार. शेती, निसर्ग, ग्रामीण भाग व शेतकरी हे त्यांच्या लेखनाचे आवडते विषय. विविध साप्ताहिके, मासिके, दिवाळी अंक यांसाठी कथा, कविता, ललितलेखन, अनेक चित्रपट व अल्बम यासाठी गीतलेखन. याशिवाय त्यांचा काकरी हा कवितांचा अल्बम प्रसिद्ध आहे. त्यांचा भेगा भुईच्या सादताना हा काव्यसंग्रह प्रकाशित असून या काव्यसंग्रहाला आजपर्यंत सतरा पुरस्कार मिळाले आहेत. शेतकऱ्यांच्या अपार कष्टातून नभालाही पाझर फुटतो. त्याच्या परिश्रमाला पावसाच्या रूपाने फळ मिळते. भरघोस पीक यावे यासाठी शेतकरी पुन्हा पुन्हा रात्रंदिवस चिखल पाण्यात राबत असतात. त्यामधून पिकणाऱ्या अन्नधान्यावर जगाचे पालनपोषण होते. त्यामुळे आपण शेतकऱ्याविषयी कृतज्ञ राहिले पाहिजे हे या कवितेतून स्पष्ट होते. प्रस्तुत कविता भेगा भुईच्या सादताना या काव्यसंग्रहातून घेतली आहे. बा अनवाणी पायांचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होतीया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतीया. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. हातापायाला चिखल, बाप घामाघामी ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता तान्हा रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो, आभाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. शेतकऱ्याचं मनोगत मांडणारी ही कविता आळाशी. कवी हनुमंत चांदगुडे यांनी खूप छान अशा शब्दात आपल्याला कवितेतून शेतकऱ्याचं जगणं, त्याचं दिवसरात्र राबणं, त्याचं दुसऱ्यांविषयीचं असलेलं प्रेम, विचार आपल्याला या कवितेतून त्यांनी दाखवून दिलं आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.